नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. काँग्रेसची प्रचारामध्ये आघाडी, मल्लिकार्जुन खरगे जाहीर सभेत कडाडले, कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी. येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी umred विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या अनुषंगाने umred शहरातील जुना मोटर स्टँड येथील दुर्गा स्टेजवर पार पडलेल्या जाहीर सभेत काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी चांगलीच तोफ कडाडली. या सभेत उपस्थित जनसमुदाय बघून काँग्रेस उमेदवार संजय मेश्राम यांची प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे चित्र निदर्शनास येत होते. या जाहीर सभेने कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांमध्ये नवीन उत्साह संचारल्याने सर्व कार्यकर्ते ताकदीने आपल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी तत्पर दिसत होते. आपल्या मनोगतात मल्लिकार्जुन खरगे यांनी मोदी आणि विरोधी पक्षावर चांगलीच तोफ डागली. ही निवडणूक काही दिवसांपूर्वी तिहेरी होणार असे चित्र दिसत होते, परंतु निवडणुकीला तीन दिवस उरले असताना ही निवडणूक आता दुहेरी होण्याची दाट शक्यता आहे. मतदारांमध्ये मतदानाविषयी संभ्रम असला तरी या विधानसभेत विक्रमी मतदान होणार असे चित्र वृत्तवाहिनींच्या वृत्ताने पुढे येत आहे. शासनानेही जनजागृतीच्या माध्यमातून शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी कमर कसली असून वीस तारखेला होणारे मतदान आणि तेवीस तारखेला घोषित होणारा निर्णय याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता umred शहर प्रतिनिधी अभिलाष सोनुने.